शुभ सकाळ. आता अशा प्रकारे आपण लाईव्ह आलेलो आहोत. तर आता या लाव लाईव्हमध्ये आज प्रथम सगळ्यांचं स्वागत करते. असा सूर्य बघा, <laughs> उगवणारा सूर्य. आज योगायोगानं वटपौर्णिमा आहे. आज एक एक वेगळी आगळी वटपौर्णिमा साजर करायचा मानस आहे. तर इथे ना कोणाला सात जन्माचं बंधन आहे ना काय आहे. आज वटवृक्ष असा मला उभा राहायचा आहे. मराठी माणसासाठी एक असा वटवृक्ष उभा राहायचा आहे की जो चिरकाल त्याच्या पारंब्या अन अनंत अशा त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये वाढला जावा तो वटवृक्ष, अशी अपेक्षा आहे. तर नमस्ते, मी सौ शुभदा दीपक इथापे. आम्ही मी मूळची सातारची आहे. माझा स्वतःचा यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकवर face Shubhada fan followers triple nine हे माझं फेसबुकचं पेज आहे. तर अशा प्रकारे तुम्ही म्हणाल ही कोण आहे बाई, ही काय मोठी बिझनेसमन आहे का, ही कोण शहाणपणा शिकवणार आहे? तर असं काहीच नाही आहे. बऱ्याचशाच बिझनेसमध्ये मी जॉब केलेला आहे आणि प्रसंग येत राहतात लाईफमध्ये, तस तसं आपण घडत गेलो आणि योगायोगानं I am so lucky for that की मला तब्बल जवळजवळ सतरा वर्षाचा एक्सपिरियन्स आपण टोटल जर धरला मार्केटचा अनुभव, तर लग्नाच्या आधीपासून म्हणजे जवळजवळ अठरा वर्षापासून, अठरा एकोणीस वर्षापासूनचा एक्सपिरियन्स आहे, अगदी छोटा मोठापर्यंत. तर मी असं आणि बऱ्याचशाच फील्डमध्ये जॉब करण्याचा योग आला. सो मी असा विचार केला की जर ठीक आहे की आपल्याला बाबा जर देवांच्या दयेने एवढा अनुभव आला आहे, तर आपलं जे ज्ञान आहे ते इतरांना वाटायला काय हरकत आहे. आणि मराठी माणूस जर असा जर त्याला जर अशी साथ मिळाली, कारण मी स्वतः हे सगळं करताना कशी कशी पुढं गेले, मग कुठला कोर्स केला, कसं सर्च केलं, ह्या बऱ्याचशाच गोष्टींमधून मी त्याच्यातून गेलेली आहे. सो मला असं वाटतं की ज्यांना नवीन स्टार्टअप करण्याच्या विचारात आहेत, ज्यांना स्वतःचं काहीतरी घरगुती चालू करायचं आहे पण डॉक्युमेंटेशनचा एक्सपिरियन्स नसतो, काय अनुभव नसतो, तर त्यासाठी ही छोटीशी वेब सिरीज, वेब सिरीज नाही म्हणता येणार याला, सिरीज म्हणूया, चॅनेल सिरीज यूट्यूबवर मी आपलं चालू केलं आहे. आणि असं कुठेही मला काही दिखाऊपणा नाही आहे, काय नाही आहे. मराठी माणसासाठी अगदी साधेपणानं करायचा प्रयत्न करते. टी शर्ट वगैरेच घातलेला असतो बऱ्यापैकी, जाता येता ऑफिसला करत असते. पण आता हा सकाळी साडेसात ते साडेआठचा वेळ घेतलेला आहे आपण. सो आशा आहे तुम्हाला हे नक्की आवडेल. तुमची सूचनांचं नक्की मी पालन करेल. तुम्ही अजून मला सांगू शकता, जर तुमच्या काही सजेशन्स असतील तर मला नक्की आवडतील. तर सुरुवात करू आपण. तर आज पहिलाच दिवस आहे आपला, तर पहिलाच दिवस आहे. तर मला हे सांगायचं की तुम्हाला अगदी बिझनेस सुरू करताना एक दोन तीन प्रकारचा बिझनेस राहतो. एक तर आपला घरगुती प्रकारचा बिझनेस असतो, ज्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट काही असते का नसते का, काही छोट्या प्रमाणामध्ये आपल्याकडे थोडेफार पैसे असतात, सर्वसाधारण अंदाज कसा काढतो आपण, अशा सगळ्या बऱ्याचशाच गोष्टी असतात. मग त्याच्यामध्ये सगळे प्रोसेस येते, आपल्याकडं काय येतं महत्त्वाचं डॉक्युमेंटेशन. मग त्या डॉक्युमेंटेशनमध्ये काय करायचं, कोणाला विचारायचं, किती पैसे जातात, काय होतं, ही सगळी इन्फॉर्मेशन आज आपण घ्यायला आलेलो आहोत. तर तुम्हाला बिझनेस सुरू करण्यापासून तो बिझनेस सुरू झाल्यानंतर त्याच्यातल्या सगळ्या स्ट्रॅटेजीज सोबत अगदी तुमचे सगळं झाल्यानंतर सेल्स बिल झाल्यानंतर मटेरियल गेल्यानंतर तुम्हाला येणारा नंतर जे रिकव्हरी पैसे वसुली हे सुद्धा जो जो विभाग आहे तोही तुम्हाला तितक्याच पद्धतीने सी इझिली तुम्हाला तो कसा हँडल करता येईल ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यात घेणार आहोत. तर आज पहिला भाग आहे आपला आणि पहिल्या भागामध्ये मला आवडेल तुम्हाला सांगायला की आपण बिझनेस सुरू करतानाच काय करूया. तर ह्यासाठी जे लागणारे असतात ते डॉक्युमेंट्स, मेन म्हणजे मेजर आपल्या तुमच्या बिझनेसचा ॲड्रेस लागतो. सो तुमचा एक ऑफिशियल ॲड्रेस लागतो आणि तुमचं शॉप ॲक्ट लागतं, एम एस सी बी म्हणजे उद्योग आधारसुद्धा लागतं. तर हे सगळे डॉक्युमेंटेशन तुम्हाला म्हणजे तुमच्या रिझनेबलमध्ये आपण देण्याचा प्रयत्न करू. म्हणजे मी स्वतःच बनवते ते, त्यामुळं तुम्हाला ते डॉक्युमेंटेशन अगदी सहज उपलब्ध होऊ शकते. आपण अगदी सगळ्या ह्याच्यापासून अगदी तुमच्या पासपोर्टपर्यंत सुद्धा आपण सुविधा आहे. तर बिझनेस सुरू करताना बिझनेस सुरू करताना शॉप ॲक्ट लागतो. आता समजा आता माझ्याकडे अगदीच पैसेच नाही आहेत, तर मग काय करायचं? मला बिझनेस तर सुरू करायचा आहे. एज्युकेशन कसं, काय कसं, बऱ्याचशाच गोष्टी तुम्ही माझ्या यूट्यूबला जर चॅनलवर म्हणजे बाकीचे जे तुम्ही जर व्हिडिओ वगैरे पाहिले, तुमच्या लक्षात येईल की सुरुवातीपासून म्हणजे बाळ चा जन्म होणं म्हणजे गर्भ राहतानापासून ते बाळ साठ वर्षाचं होईपर्यंत सगळे एक्सपिरियन्स, सगळ्या टप्प्यातून गेलेला जीव आणि अशा टप्प्यात सगळ्यांचं त्याचं आपण लिहिलेलं आहे, म्हणजे आपण बोललेलो आहोत, त्याच्यात भरपूर ज्ञान आहे ॲज अ एक्सपिरियन्स लाईफने दिलं तसं. तसं बिझनेस सुरू करताना काही गोष्टी कशा असतात की बाबा आपल्याला त्याचं नॉलेजच नसतं की आता काय करायचं, बिझनेस तर करायचं आहे, डोक्यात आहे, शिक्षण तर करतोय मी, मग मुलाला तर शिकवतोय, मग जॉब करत करत बिझनेस कसा चालू करू? तुमच्या मनात आलंय ना, तुमच्याकडे पाहिजे जे कुठली तरी तुम्हाला काय बेस्ट आहे ते आठवा. काय करायचं, तुम्हाला बेस्ट काय येतं, तुमच्यात कुठली कला आहे ते तुम्ही आधी स्वतःला, तो आपल्याला माहीत असतं मी काय छान करू शकतो. अगदी आता बघा ना, युट्यूबला किती दिसतं आपल्याला, अगदी स्वयंपाकसुद्धा करणारे बरेच आहेत किंवा कुठली सर्व्हिस असेल, तुम्ही तुमचं कम्युनिकेशन चांगलं असेल तरीही तुम्ही काही करू शकता. जर तुम्ही कोणाला काही समजून चार शब्द सांगू शकत असाल किंवा क्लास तुम्हाला एखादा सब्जेक्ट छान समजून समजून सांगण्याची तुमची कला असेल तर ह्याला काही इन्व्हेस्टमेंट लागत नाही. शून्य पैसेमध्ये तुम्ही चार मुलं गोळा करून शेजारी पाजारची तुम्ही त्यांना सुरुवातीला फ्री सेमिनार देऊ शकता की बाबा जेव्हा आता ह्याच्यात मी माझा एक्सपिरियन्स होते की लग्नाच्या आधी तर ते शेजारच्यांना माहीत होतं नेचर की बाबा हेल्पिंग आहे वगैरे. मग त्या म्हणाल्या नाही तू शिकव मुलांना आमच्या. मग असं माझ्या क्लासची सुरुवात झाली. पहिल्यांदा एक मुलगी होती, त्यानंतर मग अजून दोन मुलं आली. अशी मग जसजसं त्या मुलांमध्ये फरक होत गेला तस तशी मुलं वाढत गेली. मग नंतर लग्नानंतर जेव्हा मी विचार केला सुरुवात करूया आपण पुन्हा आता, तर तेव्हा मग मी परत काय केले, मग सुरुवातीला सेमिनार द्यायचे, कारण ओळख नसते ना आपली. मग फ्रीमध्ये या तुम्हाला मी हे सांगते, हे आज मी हे घेणार आहे बरं का, तुम्हाला आवडलं तर बघा. असं करून सुरुवात, एक ओळख सुरुवात करायची असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं असते, कुठलाही बिझनेस करा, छोटा असो मोठा असो, तुमचं वळण, तुमचे संस्कारच तुमचे उपयोगी येतात. म्हणजे जे बेसिक जे तुमचे संस्कार आहेत तेच महत्त्वाचे राहतात. अगदी म्हणजे केबिनमधून बाहेर पडताना ते चालू केलेले बटन म्हणजे फॅन आणि लाईटसुद्धा बंद करणे हाही तितकाच किरकोळ दिसला तरी खूप महत्त्वाचा मुद्दा असतो. तो एक आपल्या संस्काराचा भाग असतो. कम्युनिकेशन तुमचं कसं आहे, तुमची लँग्वेज कशी आहे, तुमची लँग्वेज अरोगंट असेल तर बिझनेस करणं तुम्हाला अवघड जातं. आणि मराठी माणसाची अडचण काय होते की मराठी माणूस म्हणजे वाईट नाही, त्याच्यासारखा दिलदार कोण नाही, पण गोड बोलून सुरा खुपसणारा स्वभाव नसतो त्याचा, जे आहे ते रांगडा स्वभाव जसा आहे तसा आहे. तर डोक्यावर बर्फ आणि तोंडामध्ये साखर असं घेऊन जर आपण बिझनेस केला तर तुम्ही नक्कीच पुढे जाऊ शकाल. आणि आता भरपूर उदाहरणं अशी आहेत की ते मराठी मुलं पुढे येतात.
की काय हरकत आहे ना की एवढं सगळं जर तुम्ही कॉलेज करत तुम्हाला करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. एक हातभार लागतो. माझं तर वैयक्तिक मत असतं की तुमच्या ट्वेल्थ नंतर म्हणजे बारावी झाल्यानंतर मुलांनी काय करावं, सरळ मुलं असू दे मुलींनी असू दे, स्वतःचा खर्च उचलावा. दोन वेळ स्वतःचा, तुमचा मोबाईल रिचार्जचा खर्च असेल, तुमचा बाकीचा खर्च असेल, तो तुम्ही स्वतः उचलायला प्रयत्न करावा. आईवडिलांनी असं आग्रह धरू नये की तुम्ही आम्ही आहोत तुम्हाला, तुम्ही तुमच्या शिक्षणावरच लक्ष द्या. नाही. आणि सोबतच तुम्हाला बाकीच्याही गोष्टींवर फोकस करायला पाहिजे. बाकीचंही नॉलेज हवं आहे तुम्हाला. सेल्स, तुम्हाला विक्री आली पाहिजे, बरोबर ना? सगळ्याच गोष्टी तुम्ही जाऊन बी बी ए शिकला, तुम्ही एम बी ए शिकलात म्हणून तुम्ही लगेच बिझनेसमॅन होऊ शकता असं नाही. जे असंही तुम्हाला देईल की कमी शिक्षण असणार आहे बेस्ट बिझनेस करू शकतो आणि जास्त एज्युकेटेड असूनही त्याला एक्सपिरियन्स नसणार तर आपण बघा एक्सपिरियन्ससाठी जातातच नाही अप्रेंटशिपला, अनुभवासाठी मी एक वर्ष तुमच्या इथं काम करतो. मग तो जो काम करतो ना, तर तो अनुभव जो आहे तो आपल्याला विचारात घ्यायला लागतो. तर बिझनेस करताना शॉप ॲक्ट लागतं, एम एस एम ईचं सर्टिफिकेट लागतं, उद्यम आधार. तर याची माहिती आपल्याला तुम्हाला आम्ही देऊ शकतो, तुम्हाला ते मिळवून देऊ शकते. दुसरी गोष्ट, बिझनेसचा सेटअप मोठा काही तुम्हाला भरायला लागत नाही. सुरुवातीलाच तुमच्या बिझनेस कोणत्या स्वरूपाचा आहे त्याच्यावर डिपेंड राहील. जर तुम्ही डिस्ट्रीब्युटरचं करणार असाल किंवा एखादा ह्याचा म्हणजे काही एखादा वडापावचा जरी गाडा टाकायचा असेल तर कुठल्याही बिझनेसचा अभ्यास करताना एक महिना स्वतःला द्यायचा, जास्त नाही, एक महिना स्वतःला. ह्याच्यामध्ये काय करा, सरळ एक वही घाला, सरळ एक वही घालायची आणि त्याच्यात रोजची रोज अपडेट ठेवायची. मार्केटमध्ये जायचं, मार्केटमध्ये व्हिजिट करायचे, मुद्दाम वडापावच्या दुकानावर अशा सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही शांतपणे तसं करा की नाही हा कसा करतोय बाबा पाणीपुरी, तर पाणीपुरीमध्ये तो काय घालतोय, पाणीपुरी कशी बनवतोय किंवा डोसा बनवतोय तर त्याच्यात तो काय घालतोय, बा लक्ष ठेवा. मुद्दाम तिथे बसा. ज्यूस सेंटर तुम्हाला पूर्णपणे त्याचा अनुभव येऊन जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला असा एक सेटल सगळा होऊन जातो की शून्यातून तुम्ही सुरुवात करता. तुम्ही असं कधीच नाही म्हणायचं की मला पन्नास हजार द्या घरात, असं तुम्ही वाद तगादा लाई लावायचं नाही. हां, घरातले पैसे असतील तरी तू माझं मत आहे की तुम्ही स्वतःचे बाबा घरातल्यांची तुमची आर्थिक परिस्थिती खूप चांगली आहे तर तुम्ही स्वतःचे काहीतरी एक रक्कम पन्नास हजार तरी पंचवीस हजार तरी काही एक ठराविक रक्कम तुम्ही स्वतःच्या कष्टाची घालावी आणि मग त्या बिझनेसमध्ये उतरलात तर तुम्ही तो बिझनेस अजून चांगला करू शकता, असं माझं वैयक्तिक मत आहे. तर पहिला दिवस तुम्हाला कसा वाटला आणि बिझनेस स्टार्टअपसाठी तुम्हाला ज्या माहिती दिलेली आहे तर तुम्हाला आपण दररोज भेटणार आहोत, उद्या परत भेटणार आहे. उद्या आपण बिझनेस सुरू केल्यानंतरमध्ये आपण पहिल्यांदा बघणार आहोत ते ऑफिसच्या सेटअप नंतर आपण काय बघणार आहे, सेल्सचा बघणार आहे. तर आजच्या सेटअपमध्ये अजून तुम्हाला हे सांगेल की समजा क्लासेस घेतले तुम्ही तर तुमच्या घरातच तुम्ही सुरू करू शकता. त्याला काही स्पेशल काय लगेच लागते किंवा कोण मेस म्हणतं, परवा कोणीतरी मेसचं विचारलं तर मेस जरी चालू करायची असेल तर सुरुवातीचे डबे तुम्ही सुरू करू शकता. त्याला फूड लायसन लागतं. आणि आता लोन संदर्भात तर मुद्रा लोन तुम्हाला मुद्रा लोन अवेलेबल किंवा मराठ्यांसाठी लोन अवेलेबल असतं. तर त्यासाठी तुमचं महत्त्वाचं लागतं बँक अकाउंट. तर मुलांना आपली अठरा वर्ष पूर्ण झाली की पहिल्यांदा ओपन करून ठेवायचं ते तुमचं bank account. Bank account open असेल की तुमचे ट्रान्झॅक्शन त्यात गरजेचे आहेत. सेव्हिंग अकाउंट तर महत्त्वाचं सगळ्यात राहतं. सेव्हिंग अकाउंटमध्ये तुम्ही तुमचे ट्रान्झॅक्शन चालू करा. जर तुमची आर्थिक परिस्थिती नसेल तर थोडेफार पैसे जातात. मी सुरुवात कशी केली होती की मी आधी मोबाईल घेतला होता, तिथून माझी सुरुवात झाली होती क्रेडिट स्कोअरला. तर मोबाईल घेतला, त्याचे हप्ते मी वेळेवर दिले, त्यामुळे माझं क्रेडिट वाढत गेलं, मला पैसे मिळत गेले. पण प्रसंग काहीतरी वेगळे झाले किंवा काही झालं असेल, असं हे यूट्यूबचा चॅनल मी बसू बनवू शकले नसते ना, असं कदाचित ते वेगळं होणार होतं. पण त्या अनुभवातून गेले. आणि मग मुद्रा लोन करताना कुठले डॉक्युमेंट लागतात, तर मुद्रा लोन फार इझिली मिळून जातं, फक्त नॅशनलाइज्ड बँकेतून मिळतं. त्यासाठी तुम्हाला काय लागतं, तुमच्या त्या लोकलमध्ये जिथे बिझनेस करणार आहात, समजा तुमच्याच घरात करणार आहात, घर वडिलांच्या किंवा आईच्या नावावर आहे, पालकांच्या नावावर, तर एक एन ओ सी घ्यायची, म्हणजे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट. ते तुम्ही अगदी शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरही चालतं. अगदी शहरात असाल तर पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर करू शकता. नगरपालिका किंवा ग्रामपंचायत असेल तर त्यांचंही त्यांचंही नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आपल्याला घ्यावं लागतं. तिथं तो दाखला मिळून जातो तुम्हाला. आणि मग आजूबाजूला जर तुमचा बिझनेस जर साधा असेल तर त्याला काहीच अडचण नसते. आता समजा मेस चालू करताय, तो एक फूड फूड सर्टिफिकेट तुम्हाला लागणार, तर तेही तुम्हाला घेऊन ठेवावं लागेल. <coughs> आणि त्याच्यासोबतच तुम्हाला मग हे सगळे करताना, बिझनेस करताना तुम्ही तुमचे छोटे छोटे ते मोठं ओपनिंग करा, मग ॲडव्हर्टाईज होईल, काही नाही. जर तुम्हाला जर पैसे असतील तर तुम्ही हां, आता हा पहिला मुद्दा झाला की तुम्हाला पैसे नसतील तर उभे करायचे. मुद्रा लोन जेव्हा मिळतं तुम्हाला तेव्हा हातात पैसे येत नाहीत, पहिली गोष्ट. आणि तुम्ही म्हणाल सांगितलं नाही. मुद्रा लोन करताना काय तुमचा हे सगळे आपण एक फाईल तयार करायची, तुमचं एक बिझनेसचं नाव व्यवस्थित कुठला तरी एक ठरवा, डिसाईड करा, त्याचा एक स्टॅम्प बनवून घ्यायचा, एक फाईल तयार करायची, तुम्हाला काय काय लागणार आहेत वस्तू त्याचं कोटेशन्स तयार करायचे, कोटेशन घेऊन यायचं, व्यवस्थित कोटेशन्स आणा. नंतर त्याचा एक प्रोजेक्ट रिपोर्ट, तुम्ही तुमचा स्वतःही प्रोजेक्ट रिपोर्ट बनवू शकता. असं काय मॅन्युअल नाही आहे की सी एची सही लागते, सी एनेच प्रोजेक्ट रिपोर्ट बनवा. तुम्ही अगदी कॉमन कम्प्युटरवर बसून पण मी आपणही त्याच्यात सुविधा देऊ शकतो की आपण प्रोजेक्ट रिपोर्ट आपण तुम्हाला बनवू शकतो. असं काही त्याच्यात लिगलीच नाही आहे की सी एन एस बनवावा म्हणून. तर मी जेव्हा माझं शुभदीप क्लासेसची फाईल टाकली होती, मी पन्नास हजाराचं घेतलं होतं मुद्रा लोन, तेव्हा मी स्वतःच पेनानं, मी तेव्हा तर पेनानं आखले होते. सो प्रोजेक्ट रिपोर्ट लागतो आणि पैसे तुमच्या हातात येत नाहीत. जेव्हा सगळं तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर पाहिले जातात, सगळं झालं, तुमचा हेतू, तुमचा अर्ज एक हवा असतो बँकेला. नॅशनलाइज बँकेचा मॅनेजर बघतो, तुमची एक व्हिजिट घेतो. हवं असेल, त्याला योग्य वाटलं तर तो ॲड्रेसवर येऊन प्रत्यक्ष व्हिजिटही घेऊ शकतो, असंही असतं. आणि मग समजा तुम्हाला एक लाख लोन हवं आहे, तर तुमचं सर्वसाधारण सत्तर एक हजारापर्यंत तुम्हाला मंजूर होतं. पण ते सत्तर एक हजाराचे तुमचे काय होतात, तुम्हाला जे ॲसेट्स हवेत तर ते टू कोटेशनमध्ये तुम्हाला मिळून जातात. समजा मला वडापावचा गाडा टाकायचा, तो गाडा मी जिथून बनवून घेणार आहे तर त्यांच्या नावचा चेक निघतो, किंवा मी बाबा सिलेंडर काय जे काय घेणार आहे ना, तर त्या ह्याचा त्यांचा मग जी एस टी नंबर वगैरे हवा, अशा ज्यांचं वेबसाईट आहे तिथूनच घ्यावं लागेल तुम्हाला. तर तिथून तुम्हाला घ्यावं लागेल, स्वतःचे पैसे थोडेफार टाकावे लागतात अकाउंटला, म्हणजे कमीत कमी वीस टक्के रक्कम तरी तुमच्या अकाउंटला लागते. आणि मग मुद्रा लोन डायरेक्ट त्यांच्या अकाउंट त्यांच्या नावे चेक निघतो, तो चेक उठवून मग तुम्ही वस्तू घेऊन घरी येऊ शकता. आणि सगळ्यात कमी आठ टक्के व्याजदर तेव्हा होता, आता काय वाढलाय का माहीत नाही, बट तुम्ही आपण चौकशी करू शकतो. तुम्हाला हवं असेल तर आपण नक्की तुम्हाला हेल्प करू. कधीही कोणत्याही गोष्टीची हेल्प लागली, व्हॉट्सअप नंबर माझा आहेच आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे, तर तुम्ही तो पहा. आणि at the rate Shubhada fan followers triple nine Facebook पेजला follow करून ठेवा. बऱ्याचशाच गोष्टींवर आपण मघाशी म्हणाल्याप्रमाणे की बाळ जन्माला येण्याच्या आधीपासून, म्हणजे बाळ कसं राहतं त्यापासून वयाच्या साठीपर्यंत आपण बरेचसेच विषय कव्हर करत असतो. देणे ईश्वराचे आहेत, माझं काही नाही आहे.